न्यूज वर्ल्ड टीव्ही, स्तंभ लोकशाहीचा.
सख्ख्या भावाने बळकावलेली जमीन 20 वर्षानंतर पडली पदरात. नाशिकच्या आनंदवली परिसरात असलेल्या गुरुजी हॉस्पिटल मागील सर्वे नंबर 28/1/1 ही वडिलोपार्जित जमीन मीराबाई सोमनाथ भरीतकर यांच्या भावाने बळकाविली होती. पोलिसांसह महसूल विभागात चकरा मारूनही त्यांना न्याय मिळत नसल्याने त्यांनी अखेर 2016ला जिल्हा न्यायालयात धाव घेत दावा दाखल केला होता. जिल्हा न्यायालयात या पीडित महिलेला न्याय मिळाला असून 2024मध्ये जिल्हा न्यायालयाने महिलेच्या हिश्श्याची जमीन तिला परत करण्याचे आदेश दिलेत.
सोमनाथ भरतकर.
त्यानुसार दिनांक 28 जुलै रोजी सातपूर विभागाच्या मंडल अधिकारी प्रीती अग्रवाल, पर्यवेक्षक भूमापक सतीश आरोटे यांनी जमिनीची मोजमाप करीत ती जमीन मीराबाई भरीतकर यांच्या ताब्यात देण्यात आली.
वडिलांचं नाव निवृत्ती राघोबा मंडलिक. माझ्या वडिलोपार्जित जमीन प्रॉपर्टी सगळी माझ्या नावावर होती. माझ्या भावाने ती बळकावली होती. त्यामुळे मी पोलिसांकडे गेले, पण त्यांनी काय माझी दखल घेतली नाही.
याबाबत
शेवटी मी कोर्टात गेले, कोर्टात लढले. आता <coughs> हे जमीन सगळे तहसीलदार ते सगळे येऊन माझ्या सगळे नावावर क्लिअर केलं. त्यांचे मी आभारी आहे.
आणि भूमापन अधिकारी इथे येऊन आमच्या आईचा जो 7 गुंठ्याचा जो हिस्सा आहे तो आम्हाला आज मोजून आणि नकाशाद्वारे व्यवस्थित करून दिला. त्याबद्दल मंडलाधिकारी मॅडमचे खूप खूप धन्यवाद.